मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर मुंबई प्रतिनिधी सादर. राज्यात मागील काही वर्षांपासून एलएलबी 3 वर्ष अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढत असल्याचे दिसत आहे. त्यातून यंदा आतापर्यंतचे विक्रमी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले आहेत, तर या अभ्यासक्रमाच्या 95% जागा भरल्या गेल्या आहेत. विविध क्षेत्रातील व्यावसायिक, नोकरदार पुढील शिक्षण घेण्याच्या उद्देशाने विधी अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्याचा कल गेल्या काही वर्षांत वाढला आहे. विधीच्या पदवीमुळे नोकरीत मिळू शकणारी बढती तसेच वकिली व्यवसायाला असलेली प्रतिष्ठा अनेकांना या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी आकृष्ट करत आहे. त्यातून यंदाही या अभ्यासक्रमाच्या अनेक कॉलेजमधील जागा भरल्या आहेत. 3 वर्षांच्या विधी अभ्यासक्रमासाठी यंदा 217 कॉलेजांमध्ये 23,729 जागा होत्या. यासाठी तब्बल 52,990 विद्यार्थ्यांनी अर्ज सादर केले होते. त्यातील 21,532 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. यंदा एलएलबी 3 वर्ष अभ्यासक्रमाच्या जागांमध्ये 2658 एवढी भरघोस वाढ झाली. मात्र तरीही प्रवेशासाठी इच्छुक विद्यार्थ्यांची संख्या मोठी असल्याने यंदाही तीव्र स्पर्धा होती. गेल्या वर्षी राज्यात विधी अभ्यासक्रमासाठी 21,071 जागा होत्या. यंदा त्या वाढून 23,729 एवढ्या झाल्या. मात्र जागांमध्ये वाढ होऊनही बहुतांश कॉलेजमधील सर्व जागांवर प्रवेश झाले. तर गेल्या 5 वर्षात एलएलबी 3 वर्ष अभ्यासक्रमाच्या जागांमध्ये 5304 एवढी मोठी वाढ झाली आहे. 5 वर्ष एलएलबी अभ्यासक्रमासाठी यंदा 10,026 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले आहेत. या अभ्यासक्रमासाठी 13,589 जागा होत्या. त्यापैकी 3563 जागा रिक्त राहिल्या आहेत. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा प्रवेशात वाढ झाली आहे. गेल्या वर्षी 5 वर्ष विधी अभ्यासक्रमासाठी 12,731 जागा होत्या. त्यापैकी 9438 जागा भरल्या होत्या. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.